तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं इको विलेजला पोहोचण्याचा प्रवास, तसेच आम्ही बसमध्ये केलेली मजा आणि त्या इको विलेजमधली वेगवेगळी मंदिरे. आता आपण या भागात बघायला जाणार आहोत मिनी वृंदावनचा पूर्ण जंगल आणि या जंगलात आपण बघणार आहोत श्रीकृष्णांनी केलेले वेगवेगळे पराक्रम तसेच वेगवेगळे मंदिरंसुद्धा. चला तर आपल्या दुसऱ्या भागाला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, इकडे आपल्याला परदेशातले आलेले पर्यटक सुद्धा दिसत आहेत, त्यांना सुद्धा आपण थोडेसे मत विचारूया त्यांचे. तर चला आपण त्यांच्याकडे जाऊया.
Five minutes later.
तर मित्रांनो, आपण त्या फॉरेनर टुरिस्टला आपण विचारलं की म्हणजे ब्लॉगिंगमध्ये त्या थोडेसे काही ते मत मांडा, तर ते बोलले की नाही राहू द्या करून, तर सोडून दिला आपण विषय. आपण आता पुढे जेवणाकडे जाऊया आणि जेवण खाऊन मग फिरूया इको विलेज. तर मित्रांनो, आपली साडेबाराची ट्रिप ही सुटलेली आहे. आता डायरेक्ट अडीच वाजता ट्रिप आहे. त्यासाठी सगळे टाइमपास करायला पबजी खेळायला बसलेले आहेत. इकडे एवढे सगळे असे बसलेले आहेत, इकडे सगळे टाइमपास करत बसलेले आहेत, त्यात मी सुद्धा आहे. साडेबाराची ट्रिप होती ती गेली, आता डायरेक्ट अडीच वाजता आहे. तोपर्यंत टाइमपास करत बसूया, फिरूया, तोपर्यंत व्हिडिओ बघतच राहा.
टाइमपास करत कधी वेळ निघून गेला कळलंच नाही आणि एवढी गर्दी अशी जमा झाली. त्यानंतर सगळे एकत्र जमा झाले आणि आपले टूर जायला निघाली.
तो शास्त्र में कहा है कि भगवान के नाम में इतना शक्ति है कि जो भी अनर्थ जो नीचे है वो मिट जाएंगे।
तर हे आपले गाईड होते जे आपल्याला गाईड करणार होते. आपण आता ह्यांच्यासोबतच जाणार आहोत, नंतर एकटे फिरणार आहोत.
जैसे कि समझो भूत आ जाए कोई, है ना, डर जाते हैं हम लोग भूत, तो हम लोग राम बोलेंगे, अगर राम का नाम सोचेंगे तो भी भूत भाग जाएगा।
तोपर्यंत थोडीशी माहिती ऐकूया आणि मग जाऊया.
इतना शक्ति है, सोचो, बोलने का जरूरत भी नहीं, सिर्फ सोचेंगे राम को तो चला जाएगा। तो राम के नाम में और उनके स्मरण में, ऐसे राम है, कृष्ण है, गोविंद, गोपाल, भगवान के जितने भी नाम है, अनंत कोटि नाम है उनके, कोई भी नाम याद करेंगे तो भी अनर्थ चला जाता है, इतना शक्ति है। तो सोचो अगर हम लोग जोर से बोलेंगे तो कितना फायदा होगा। बोलिए हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे
हरे कृष्णा
आम्ही ज्या गेटमधून जात आहोत हा इकडचा दुसरा गेट आहे आणि ह्याच्या आधीसुद्धा एक गेट लागतो जिकडनं आपण एक्झिट करणार आहोत.
हरे कृष्णा। तो अभी हम लोग यहाँ पे वृंदावन में जा रहे हैं और वृंदावन ये तीर्थ स्थान है, कहाँ पे? मथुरा डिस्ट्रिक्ट में है ना। और शास्त्र में बताया गया है कि पूरे ब्रह्मांड में सबसे पवित्र स्थान भारत को माना गया है। क्यों? क्योंकि सारी देवी देवताओं का अवतार भारत में हुआ है, है ना। श्री राम जी भारत में प्रकट हुए, कृष्ण, बहुत सारे सब प्रकट भारत में हुए हैं। और उसमें भी मथुरा को सबसे श्रेष्ठ माना गया है भारत में। क्यों? वहां पे कृष्ण, स्वयं कृष्ण भगवान पैदा हुए, जिन्होंने भगवत गीता हमको दिया है। तो भगवान कृष्ण कहाँ पे पैदा हुए? मथुरा में। इसलिए मथुरा को सबसे पवित्र माना गया है और शक्तिशाली माना गया है। और उसमें भी मथुरा में तो पैदा हुए शहर में, लेकिन बाद में उन्होंने लीला कहाँ किया? मथुरा डिस्ट्रिक्ट में वृंदावन गांव में लीला किया है ना। वो वृंदावन गांव यहाँ पे हमने बनाया हुआ है। तो वृंदावन गांव को और भी पवित्र माना गया है मथुरा डिस्ट्रिक्ट के अंदर। तो वृंदावन गांव में भी भगवान ने अपना ज्यादा लीला गोवर्धन पर्वत पर किया है। तो गोवर्धन पर्वत का परिक्रमा हम लोग अभी करेंगे, क्योंकि हम यहाँ से जाएंगे और सामने गोवर्धन है, हमने यहाँ बनाया हुआ है, और वहां से आएंगे तो ऑटोमेटिक हमारा परिक्रमा हो जाएगा, गोवर्धन का पूरा बड़ा परिक्रमा हो जाएगा।
जिकडे गाईड माहिती देत होते त्याच बाजूला आपल्याला काहीशी अशी दृश्य दिसली आणि मी इथे व्हिडिओ काढायला आलो. या मिनी वृंदावनमध्ये आपल्याला श्रीकृष्णाने केलेले सगळे पराक्रम बघायला मिळतील. त्यातला हा एक, जेव्हा ताडवृक्षाच्या मध्ये त्या गाढवाला मारलेला, तोच हा सीन आहे.
या पूर्ण असे एवढ्या एरियात हे लहान मिनी वृंदावन असं म्हणजे हा पूर्ण वन जो आहे तो बनवलेला आहे आणि तोच आपण आता फिरत आहोत.
हा पूर्ण गोवर्धन फिरत असताना आपल्याला अशा प्रकारे आजूबाजूला झाडं दिसतात आणि अशा कचरापेटीसुद्धा दिसतात.
हा इकडनं रस्ता आहे त्या मंदिराजवळ जायचा. सो आपण आता तिकडे मंदिराजवळ जाऊन येऊया.
थोडं मध्ये आल्यानंतर आपल्याला इथे असे दोन कुंड दिसतात आणि इथे लावल्या जाणाऱ्या लाईटसुद्धा. आपण आता जिथे चालत आहोत याला गोवर्धन पर्वत असे बनवले आहे, कारण श्रीकृष्णाने जे काही पराक्रम केले होते लहानपणी त्यातले काहीसे गोवर्धन पर्वतावरच केले होते. आता आपण पोचलो आहोत गोविंद कुंडाजवळ. या पर्वतावर असे बरेचसे कुंड आहेत आणि लहानशी अशी मंदिरंसुद्धा. आमची टीम तर पुढे गेली आणि मी मागे राहिलो, त्यामुळे आपण आता त्यांच्यासोबत जाऊया.
सो आपण आता आणखी त्यांच्यासोबत फिरत जाऊया. तिथे सुद्धा आहे जागा, पण आल्यानंतर आपण फिरूया. सो आपण आता त्यांच्या मागे जाऊया आधी.
या गोवर्धन इको विलेजमध्ये जंगलात फिरण्यासाठी तुम्हाला इलेक्ट्रिक गाड्यासुद्धा आहेत. ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की या मिनी गोवर्धन पर्वतावर बरेच असे लहान मंदिर आहेत, त्यातला हा एक आहे. या मंदिराचं नाव पुचरी का लोटाबाबा मंदिर आहे. बाकी सगळे तर गाईडसोबत फिरायला गेले आणि मी इथे एकटा फिरायला आलो. इथे थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला सुरभी कुंड दिसतो आणि आणखी थोडं पुढे बघितल्यानंतर समोर तो जतीपुरा यांचं मंदिर दिसतो.
इथे असे वेगवेगळ्या प्रकारचे मंदिरे सुद्धा आहेत, झाडं सुद्धा आहेत.
हा जतीपुरा यांचं मंदिर आहे. इकडे म्हणजे अप्रॉक्सिमेट लहान मिनी वृंदावन, नावावरूनच कळेल तुम्हाला, पूर्ण मिनी वृंदावनच आहे हे. इकडे श्रीकृष्ण आहेत आणि बोटीमध्ये त्या गोपिया आहेत.
या सगळ्या गोपिया श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये लीन झालेल्या आहेत. इथे आजूबाजूला जर बघितलं तर आपल्याला इकडे वेगवेगळी झाडं दिसतील आणि उजव्या बाजूला जर बघितलं तर श्रीकृष्ण बोटीमध्ये आहेत आणि त्या गोपियाही. हे सगळे मानसी गंगेमध्ये आहेत, जिला मानसगंगा म्हणून सुद्धा ओळखले जाते. या मिनी वृंदावनमधील हा गोवर्धन पर्वताची सुंदरता बघण्यासारखीच होती.
थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला इकडे ह्या श्री राधाकुंड दिसतो हा, आणि त्याच्या बाजूलाच श्री श्यामकुंड, म्हणजे श्रीकृष्णांचा आहे आणि तो श्री राधेचा आहे.
ज्यावेळेस श्रीकृष्णांनी त्यांच्या मित्रांसोबत मिळून एक कुंड तयार केला आणि त्या कुंडामध्ये सगळ्या नद्यांना येण्याची विनंती केली, तेव्हा जो कुंड तयार झाला तो हा होता.
वैष्णव मेमोरियल असं आहे, तिकडे आपण जाणार आहोत, ते तिकडे आहे. झूम केल्यावर तिकडे दिसेल, तेच आहे वैष्णव मेमोरियल. आपण तिकडे जाणार आहोत. त्याच्या आधी आपण हे पूर्ण एरिया फिरू, इकडनं असे फिरून तिकडे जाऊ.
या बाजूलाही रघुनाथदास गोस्वामी यांची समाधी आहे. आणखी पुढे जर बघितलं तर श्रीकृष्ण बासरी वाजवताना आहेत आणि सगळ्या गोपिया त्यांच्या भक्तीमध्ये लीन झालेल्या दिसत आहेत. हे दादा इकडच्या या सगळ्या परिसराची माहिती देत होते आणि उजव्या बाजूलाच आपल्याला श्रीकृष्णांचं मंदिर आणि या अशा मूर्तिरूपात गायी आपल्याला दिसतात.
इकडे हे कुंड आहेत आणि त्या बाजूला असे लहान लहान मंदिरं. त्यानंतर इकडनं थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला वैष्णव मेमोरियल दिसते. इकडे काय आहे ते बघूया, मला सुद्धा माहिती नाही आहे, पण आपण एकदा बघूया काय आहे ते.
इथे कदाचित यांच्या पूर्वजांचे फोटो असावेत.
तर मित्रांनो, आपण आता ही पूर्ण एरिया फिरलेलो आहोत. आता आणखी पुढे काय काय आहे ते बघूया.
पुढे आल्यानंतर आपल्याला श्रीकृष्णांनी जो गोवर्धन पर्वत करंगळीवर उचललेला तो सीन दिसतो.
हा सीन कसला आहे की जेव्हा श्रीकृष्णांनी पर्वत उचललेला होता, तो माझ्या मागे तुम्ही सीन बघू शकता. तो कसला आहे की जेव्हा श्रीकृष्णांनी पर्वत उचललेला होता त्यांच्या करंगळीवर, तोच हा सीन आहे. सो आपण आता आणखी फिरूया आणि बघूया काय आहे ते.
अशा प्रकारच्या वास्तू आपल्याला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतील.
इथे असे वेगवेगळ्या प्रकारची वास्तू बांधलेली आहे आणि असे वेगवेगळ्या प्रकारची झाडंसुद्धा आहेत.
आणखी थोडं पुढे आल्यानंतर ब्राह्मण स्त्रियांचा जेव्हा उद्धार केलेला तो वाला सीन दिसतो. त्यानंतर कंसच्या राज्यात जेव्हा श्रीकृष्ण आणि बलराम प्रस्थान करत असतात तो वाला सीन दिसतो. हा सीन जेव्हा बैल राक्षस श्रीकृष्णांना मारायला येतो तेव्हाचा आहे. त्यानंतर हा अघासुराचा सीन दिसतो, जेव्हा तो साप गोवर्धन पर्वताच्या बाजूला तोंड उघडून गुफा म्हणून राहतो आणि श्रीकृष्ण आणि त्यांच्या मित्रांना गिळून जातो, तेव्हा श्रीकृष्ण त्याचं पोट फाडून बाहेर निघतात. हा सीन तेव्हाच आहे जेव्हा इंद्रदेवांना श्रीकृष्णांवर संदेह असतो की ते खरंच देव आहेत का, त्यामुळे तो त्यांची परीक्षा घेण्यासाठी त्यांच्या मित्रांना निद्रावस्थेत घेऊन जातात आणि तेव्हाच श्रीकृष्ण त्यांच्या मित्रांचे सगळे रूप घेऊन प्रत्येक मित्राच्या घरी जातात आणि तेव्हा श्रीकृष्ण त्यांचा खरा अवतार इंद्रदेवांना दाखवतात. हा इथे प्रलंबासुराचा वध केलेला तो सीन आहे. श्रीकृष्णांनी केलेले लहानपणीचे सगळे पराक्रम इकडे दाखवले गेलेले आहेत. ते अशा प्रकारेच मूर्तिरूपात आहेत. हा सीन कालिया नागाला जेव्हा मारलेला तेव्हाचा आहे.
तिकडनं आणखी पुढे आल्यानंतर आपल्याला इथे हे वास्तू दिसते, जी आताच बांधली असावी. सो आपण आता वर जाऊन बघूया काय आहे ते. इकडे एक पाळणा आहे मध्ये.
आपल्याला इथे असा एक पाळणा दिसतो आणि आजूबाजूची अशी ही जागा.
ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की इकडे आपल्याला अशा प्रकारचे बरेच असे मंदिरं बघायला मिळतील, कारण मथुरा येथील वृंदावनमध्ये हजारो मंदिरं आहेत. त्यातले इकडे आपल्याला बरीच अशी मंदिरं दिसतील, तीच आपण एक्सप्लोअर करत आहोत.
आता आपण तिकडे समोर वर जाऊया. आपण जो मागे बघितलं त्यासारखाच इथे मंदिर आहे. मित्रांनो, थोडीफार एरिया फिरण्याचा प्रयत्न केला, जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जितका मोठा व्हिडिओ दाखवता येईल, म्हणजे जितके प्लेसेस मला दाखवता येतील तेवढे मी दाखवलेलं आहे. सो आता तुम्ही आणखी व्हिडिओ बघत राहा. आपण दुसऱ्या बाजूला जात आहोत, बघत आहोत दुसरं काय एक्सप्लोअर करता येईल ते फिरूया आणि बघूया काय काय नवीन आहे ते.
श्रीकृष्णांचा जेव्हा जन्म झाला तेव्हा त्यांचा वासुदेव हे त्यांना वृंदावनला जेव्हा घेऊन जात होते तेव्हाचा हा सीन आहे.
इकडनं थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला हा लहान ब्रिज लागतो.
आणि या ब्रिज खाली बरेच असे मासे आहेत. इथे डोळ्यावर ऊन पडत असल्यामुळे माझे एक्सप्रेशन चेंज होत होते.
अशा प्रकारे लहानसे असे हे बांधलेले आहेत खांब आणि त्यांच्यामध्ये ही लहानशी जागा. सो आपण आता खाली जाऊन बघूया काय काय आहे ते. आहेत तशा पायऱ्या टेबल वगैरे, पण जाऊन बघूया.
आता आपण पोचलो आहोत ब्रह्मांड घाटाजवळ, जिकडे श्रीकृष्णाने लहानपणी माती खाऊन यशोदे मातेला पूर्ण ब्रह्मांडाचं रूप दाखवलेलं. या ब्रह्मांड घाटाच्या तलावामध्ये मासेसुद्धा आहेत. आता आपण जात आहोत श्री श्री राधा गोकुलानंदजी मंदिरामध्ये. या मंदिराची बाहेरचे दृश्य काहीसे असे आहेत, तसेच आतून काहीसा असा दिसतो हा मंदिर.
त्यानंतर आपण आता जात आहोत श्री श्री राधा दामोदरजी मंदिरामध्ये. या मंदिरामध्ये श्रील प्रभुपाद यांचा इतिहास दाखवण्यात आलेला आहे. तसेच यामध्ये बघितलं तर त्यांची मूर्तीसुद्धा आपल्याला दिसेल. अशा प्रकारच्या थ्री डी मॉडेल्समध्ये श्रील प्रभुपाद यांचा इतिहास दाखवण्यात आलेला आहे. या थ्री डी मॉडेल्समध्ये त्यांचं लहानपण, त्यांचे छंद, त्यांच्या आवडी, त्यांची भक्ती कशी होती, त्यांचं तरुणपण कसं गेलं, ते काय करायचे, ते सगळे या आपल्याला थ्री डी मॉडेल्सच्या स्वरूपात दिसते. या थ्री डी मॉडेल्सच्या वर तशी माहितीसुद्धा मिळते. त्या थ्री डी मॉडेलमधून आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न केला आहे हे प्रत्येक मॉडेलच्या वर आपल्याला माहिती दिसेल. हा पूर्ण असं मंदिर आहे आणि मध्ये फोटो लावलेले आहेत. आणखी आतमध्ये जाऊन बघूया. आणि ही पूर्ण अशी एरिया आहे. इथे वेगवेगळे असे मंदिर सुद्धा आहेत. ही इथे श्रील रूप गोस्वामी यांची भजन कुटीर आहे, म्हणजे ते इथे भजन करायला येत असावे. Room holy place of original Vrindavan ही आहे ती. त्याच्या बाजूलाच बघितलं तर इथे श्रील रूप गोस्वामी यांची समाधी मंदिर आहे. तिकडनं पुढून आल्यानंतर आपल्याला इकडे मधून खिडकीतून यांची मूर्ती दिसते. इथे जेवण करायला बसत असत. पुढे आणखी आहेत, तिकडे सुद्धा बघूया. तर मित्रांनो, आपल्याला इकडे हा लहानसा फवारा दिसत आहे, ज्याची तशीवाली टोटी तुटलेली आहे, त्यामुळे तो सरळ फवारा मारते पाण्यानं. सो आपण आता या गेटमधून एक्झिट केलेलं आहे. गेटमधून बाहेर निघाल्यानंतर या दादाने तर परेडच चालू केली. तर मित्रांनो, आपल्याला इकडे जर लसूण कांद्या बिनाचा जो जेवण आहे तो जर खायचा नसेल तर तुम्ही इकडे येऊन रेस्टॉरंटमधून घेऊ शकता. कॅफे एरिया आहे ही. इकडे विहीर आहे आणि विहिरीमध्ये मासे सुद्धा आहेत.
भूमिकचं रोजचं काम.
कासोबा आमच्या गाणी होते, आम्ही आठ सोडले सोडले.
के लिए
ए चल रे, चला.
तो साढ़े ग्यारह।
हाय, चला मित्रांनो, आम्ही आता घरी जात आहोत.
ना आम्ही काय, आम्ही वेडे का, आम्ही वेडे का? घरी नाही.
ते तिकडे सगळे वेडे चाललेले आहेत त्या बाजूला.
अपनी पब्लिक लिख रहा हो कैसा.
तर मित्रांनो, आपण पूर्ण एरिया फिरून इकडे रेस्ट करायला बसलेलो आहोत. थोड्या वेळाने बघूया कुठे जायला मिळतंय ते, नाहीतर थोड्या वेळाने आपण बसमध्ये बसून घरी जाणार आहोत. तर मित्रांनो, आपला आजची ट्रिप ही संपलेली आहे. माझ्या मित्रांसोबत मी आलेलो होतो. हे बघ ना तिकडे. तर मित्रांनो, आपण आता जातो बसकडे. बसमध्ये बसून ड्रायव्हरला सांगणार आहोत थोडी स्लो घ्या आणि मग नाचत नाचत घरी जाणार आहोत. सो व्हिडिओ बघतच राहत. ही आपली पब्लिक इकडे टाइमपास करायला लागलेली आहे. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ हा इकडे संपलेला आहे. कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.
सावनको पानी, चिसो चिसो मौसम छ जवानी.
ए.